हा जो आम्ही काल जेलभरो आंदोलन केलं, हे आंदोलन भारतातल्या एकूण 600पेक्षा जास्त जिल्ह्यामध्ये एकदा झालं. या आंदोलनाचे नेतृत्व मान्यवर वामन मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वामध्ये बामसेफ तथा भारत मुक्ती मोर्चाद्वारे झालं. याचे आमचे प्रमुख मुद्दे असे आहेत की जे EVM रूपी मनुस्मृती आहे, या EVMवर जे आपण वोटिंग होतं ते EVM बंद होऊन बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजे. आमचा दुसरा असा महत्त्वपूर्ण मुद्दा आहे की भारतातल्या सर्व OBCंची जाती आधारित जनगणना होऊन त्यांना त्यांच्या लोकसंख्येप्रमाणे आरक्षण देण्यात यावं. आणि तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा जो की आंतरराष्ट्रीय स्तरावरचा मुद्दा सध्या आहे, ते महाबोधी महाविहार जे आहे हे ब्राह्मणाच्या तावडीतून मुक्त झालं पाहिजे. आणि चौथा मुद्दा असा आहे की ज्या ब्राह्मण लोकांकडून, म्हणजे प्रशांत कोरटकर असतील, ते सोलापूरकर असतील, यांच्याकडून ज्या महापुरुषांचा वारंवार अपमान होत आहे, त्या अपमानाच्या बदल्यात सुद्धा याच्यावर काहीतरी कारवाई झाली पाहिजे. याच्या अशा विविध मुद्द्यांवर बामसेफ तथा त्यांच्या सहयोगी सर्व संघटनांद्वारे हा जेलभरो आंदोलनाचा कार्यक्रम काल घेण्यात आला आणि यानंतर आम्ही भारत बंद सुद्धा करणार आहोत.